आज आपण गादेगाव पोस्टामध्ये आलेलो आहोत. आपल्याला बचतीची सवय कशी लावायची याविषयी मार्गदर्शन करणार आहोत. साहेब, आपण याविषयी मार्गदर्शन करावं.
माझं नाव यादव अजिंक्य फुलचंद. मी गादेगाव BPM post master. तर आज मी तुम्हाला पोस्टाविषयी थोडीफार माहिती सांगणार आहे. तर पोस्ट ऑफिसमध्ये सर्वप्रथम अकाउंट ओपन करण्यासाठी हे तुम्हाला एक प्रकारचा फॉर्म दिला जातो. हे फॉर्म पूर्णपणे भरून हे HOला म्हणजे हेड ऑफिसला पाठवण्यात जातो. त्यानंतर जे तुमचे जे पुस्तकं असतात ते म्हणजे डिपॉझिट स्लिप, हे पुस्तकं भरताना हे डिपॉझिट स्लिप या प्रकारची असते. डिपॉझिट स्लिप नंतर ही विड्रॉल फॉर्म तुमचा, ह्या विड्रॉल फॉर्मवर तुमचे जर पैसे काढायचे असेल सेविंग बँकेचे तर या विड्रॉल फॉर्मची गरज असते. त्यानंतर हे तुमचे सेविंग पुस्तके, या सेविंगमध्ये तुमचं डिपॉझिट विड्रॉल हे दोन्ही प्रकारचे नोंदवले जाते. त्यानंतर हे सर्व प्रकारचे जे काही रेकॉर्ड हे RD general म्हणजे BO जनरलमध्ये नोंदवले जाते. त्यानंतर पोस्ट ऑफिसमधील ही बचत करणे ही काळाची गरज आहे, त्यामुळे बचत करणे आवश्यक आहे.
पोस्टाच्या सुविधा काय काय आहेत अजून?
सुविधा तुम्हाला ATM card, chequebook असे विविध प्रकारचे तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये मिळवले जातात. पुन्हा पेन्शन सुविधा असे भरपूर प्रमाणामध्ये सुविधा आहे.
सुकन्या समृद्धी योजना कशा स्वरूपात आहे?
सुकन्या समृद्धी योजना 10 वर्षाच्या खाली मुलींकरिता आहे. ते 15 वर्ष रक्कम भरायची आणि 6 वर्ष तसेच रक्कम ठेवायची. 21 वर्षानंतर मॅच्युरिटीच्या टाईमनंतर ती तुम्हाला विड्रॉल करता येते. समजा मुलीच्या 18 वर्षानंतर शिक्षणासाठी जर लागणार असेल तर तरी पण ते विड्रॉल करू शकतात.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आपले अनमोल मार्गदर्शन केले.